दरम्यान धनंजय मुंडेचा कट्टर समर्थक समजला जाणारा वाल्मिक कराड यानं एकदा नाही तर अनेकदा धमकी दिली असा तपशील समोर येतो आहे. वाल्मिक कराडनं 6 वेळा खंडणीच्यासाठी आवादा कंपनीला धमकी दिली होती असा तपशील आवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितला आहे. कराडच्या खंडणीखोरीचा तपशील समोर आलाय. त्यात 28 ऑगस्ट 2024ला त्यानं परळीत येऊन भेटा नाही तर काम बंद करा असं पहिल्यांदा सांगितलं. 11 सप्टेंबर 2024ला परळीत कुठे काम सुरू आहे याची माहिती आपल्याकडे असल्याचं तो म्हणाला. 8 ऑक्टोबर 2024ला प्लांट सुरू ठेवायचा असेल तर 2 कोटी द्या, अन्यथा प्लांट सुरू होऊ देणार नाही असं म्हणाला. 26 नोव्हेंबर 2024ला 2 कोटी दिले नाहीत तर बीडमध्ये काम करू देणार नाही असं म्हणाला. 29 नोव्हेंबरला पाचव्यांदा धमकी दिली, काम बंद करायची ती धमकी होती. 6 डिसेंबरला त्यानं घुलेकडून देशमुखांना जिवंत न सोडण्याची धमकी सुद्धा देववली आणि इथेच प्रकरण हाताबाहेर गेलं.